नमस्कार. दिवा, कुंकू, अक्षदा, मिठाई आणि राखी यांनी भरलेलं एक पूजेचं ताट तयार केलं जातं. बहीण आपल्या भावाला कपाळावरती कुंकू आणि अक्षदा लावून आरती करते. त्यानंतर भावाच्या मनगटाभोवती राखी बांधते आणि भावाच्या आरोग्यासाठी, यशासाठी प्रार्थना करते. त्या बदल्यात भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो आणि संरक्षण करण्याचं वचन देखील देतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्षाबंधनचा नक्की शुभमुहूर्त कधी आहे तो पाहणार आहे. pormina तिथी यावर्षी एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी वीस ऑगस्ट रो रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळे उद्या स्थितीनुसार रक्षाबंधन एकोणीस ऑगस्टला साजरे केले जाणार आहे. राखी बांधण्यासाठी रात्री एक वाजून तीस मिनिटे ते नऊ वाजून आठ मिनिटे हा सर्वोत्तम वेळ आहे. एकूण सात तास सदोतीस मिनिटे मुहूर्त प्राप्त झालेला आहे. जर तुम्हाला संध्याकाळी राखी बांधायची असेल तर रक्षाबंधनासाठी प्रदोष काळाचा मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. तर रक्षाबंधनाच्या वेळी भद्रा कधी चालू होतो तो पाहणार आहे आपण. रक्षाबंधनाला भद्रा काळात कोणताही शुभ कार्य केले जात नाही. असेही म्हटले जाते की शूर्पणखाने भद्रा काळात आपला भाऊ रावणाला राखी बांधली होती, ज्यामुळे रावणासह त्याचे संपूर्ण कुळ नष्ट झाले होते. म्हणून भद्रामध्ये भावाने राखी बांधून घेऊ नये. यावेळी भद्राबद्दल बोलायचे झाले तर भद्रा एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटे ते दहा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत राहील आणि दुपारी एक वाजून तीस मिनिटे ही अंतिम वेळ असेल. यामुळे त्यानंतर तुम्ही दुपारी भावाला राखी बांधू शकता.